किती?
काय करत बसले तुम्ही? अहो काय करताय?
हम्म.
अहो, काय का काय विचारते मी तुम्हाला, लक्षच नाही बाई या माणसाचं.
होय, कसं काय वाटतंय?
अहो काय दिसताय, ती दाढी किती वाढली, मला जाता येत नाही का गावात? निस- अहो काय दिसतय?
एवढा त्रास झाला का? चांगलं विचारलं आणि बघायला आल्यावर बरं पटलं रे तुला. असा असं झालं तुम्ही
हम्म आता काढा मागचं उकरून तुम्ही. तुम्हाला नुसतं मागचं काढायची सवय लागली बघा.
तेव्हा बरं आवडलं मी तुला. चांगलं म्हणलं असतं बरं वाटलं असतं माझ्या जीवाला.
लय गोडवान दिसता बघा.
हा हा कसं आहे तालात.
आता लय प्रेम होत जाईल ना?
हम्म.
हे का?
हा?
अहो काय लहान लेकराच्या वर तुमचं.
ते मांजर तरी फिसफिस केलं, म्याव म्याव केलं, जवळ येऊन बसते तिला. हा गोंजारला जरा जवळ बसते. हा तुझं तर आपलं काय नुसतं फिसकरी माघारी.
मग बायकोला पण कधीतरी प्रेमाने बोलत जा की.
मग प्रेमानेच विचारलं होतं, हा म्हणायचं फक्त चांगलं आहे म्हणायचं.
लय भारी दिसता बघा तुम्ही.
हा का असं अजून थोडं. हा
नजरच काढायची राहिली बघा आता तुमची.
उतरे ना एकदा
तुमचं तर काहीतरीच बाई आपलं जगाच्या आखरी.
ऐक ना,
हळू जरा लागला असतं ना आता.
ती श्रीगोंदा जायचं आपल्याला.
कशाला रे?
तुला तर माहिती आहे आपली ती तारा तिकडे.
हा ते होय.
म्हणलं मावशाला अर्ज करावा.
कसलं तातडीने करायचं का?
हा, तुझी ओळखच आहे मग, तर मग त्या आबाने सांगितलं होतं.
ह्यांची ओळख होय
हा हाय म्हण, खरं म्हण.
काय भाऊजी?
तुला काय वाटलं असं जात असतो श्रीमंत मी?
आता मला काय माहिती.
मग असं कोण बोलत दाखवते मग.
ओळखीचा माणूस असला तर लवकर काम होतं, नाही तर ती गुतून पडावं लागणार आम्हाला. आमचंच असून आम्हालाच खाता येणार.
अहो
पंचवीस पंचवीस तीस वर्षापासून राखाडलंय, आता कुठे नीट आलंय आवाक्यात.
हा, तुला तर सगळं माहिती.
हा
बघा तुम्हाला पटन तसं.
पटायला काय आहे त्याच्यात?
अहो भाऊजी ते ज- हे काय पावसा पाण्याचं आहे, मग ते जरा म्हणलं शेतात पुढचं पेरायचं होतं, मग परत माझ्या सोबतीला कोण नसतंय ना हो.
अहो पण तिथं ओळखीशिवाय खरंच काम होत नाही, तुम्हाला तर माहिती आहे सगळं.
बघा बाई आता तुमचे मित्र आहे, मी तरी काय सांगावा.
बरोबर.
काय काय करू मग?
बघा तुम्हाला जायचं असेल तर या जाऊन.
मग
येतो लवकर.
किती वेळ लागल
किती वेळ लागतोय त्याच्या मी काय सांगू?
आहे का आता? अहो तुम्हाला माहिती ना घरात
तिथे नंबर लाईन असते, जर लवकर भेटलं तर लवकर येतो ना, दोन तीन वाजता.
आणि गाडी की तुझी पेट्रोल टाकीन, पेट्रोल टाकीन ना मी तुझी बघ.
गाडी नाही माझ्याकडे, तू गाडी आण तुझी, तुमची गाडी
जरा पावसा पाण्याचं लवकरच या.
आलो लवकर हा.
चांगली माझ्या टाकू टाकू म्हणून तेवढंच पाहिजे ना. आता सगळं मलाच करत बसावं लागेल. कवा येईन काय नाही. हिंडायचं म्हणलं का सांगावं नाही लागत. चाललं.
एका ठोक्यात तुटलंय.
अहो, दमाने जरा गचपान बिचपान असतंय तिथं.
हळू जरा बघा नीट. थांब थांब ना.
आहे का? अहो लागन तेवढं काय हे करीता, दमा की जरा.
वड मग फोन तो या पद्धतीने
आहे का?
दे
अहो सावकाश बरं का, तिथं नीट बघा इशू काट्याचं. सरपण लागत आहे नाहीतरी काय आला काय आला उगाच.
दरी वड.
अहो, वाडा की आता इथंच काढते की मी.
कशाला रे?
गेम खेळायला द्या की लवकर.
चार्जिंग संपू नको बरं का सगळी. बस इथं.
तुम्ही कसं बोट घालीत मोबाईल मध्ये, त्याने मागितलं का लगेच हे होतंय तुम्हाला.
तरी वड वड घ्या.
तुम्ही काय करताय? ते तोडायचं होतं की आधी.
काढून देतो तुला. हळूच बघ काट
अहो काय तोडून तरी हे करायचं हे खांद्रिया.
कट
गॅस संपला का आपल्यालाच होईल तेवढंच.
असलं पाहिजे. ही गात पण ठेवून तरी काय करणार.
मग लागतच की आपल्याला काय तरी पाणी बिनी तापवायला.
जर येड्या बाबी चाटायला लागन. हा ओय
काय आवाज येतोय?
ओय, कोण पळत आहे?
हो नितीन भाऊ, आमची तर लय मोठा साप निघलाय.
आग एक साप आहे.
साप आहे मोठा.
साप आहे मोठा, चल ना.
अरे आलो रे.
अ!
हो चला, साप आहे एवढाच आहे, घरी कोणच नाही.
साप आहे यार, लय मोठा आहे, चल ना.
चला लवकर,
हो कुठं चालले? अगं विचारले काय तुम्ही? इथलचे काय होतं सोडून काय तिकडे जायचंय तुम्हाला?
एवढं बोलूस तर साप ती पळून जायचं. आलो बर का.
अय कुठं चालले तिकडे बोंबलत? ह्या माणसाला तर काही अक्कलच नाही बाई.
गप तू.
अहो ऐका की,
लय मोठा साप आहे.
तू कुठे गेला? बस इथं.
ह्या माणसाला तर काही अक्कलच नाही.
बस बस इथं. काय जेवण आहे का?
हाय का?
बस बस खाली.
अहो तिकडे कुठे जाताय?
संपूर्ण सगळी चार्जिंग.
हात सोडायचं पळ त्याच्या मागे लागायचं, लय सवय यांना. बस आता बोंबलत नुसतं करत. अहो ऐका तरी,
जायचं साप नाही.
बस म्हणलं तिला.
अहो ऐका तरी,
पळ तिकडं, पळ तिकडं.
तसं बोंबलत निघायचं.
येऊ नको बरं का, मी कान फोडतो तुझी.
बसा आता मलाच करत बसायला लावी ती, नुसतं बोंबलं हिंडाय पाहिजे. काम धंदे सोडायचे आणि लोकांच्या हमाल्या करायच्या.
आपल्या काय लय आधीच आहे काय निघायचं.
होय लईच लावाळा यात.
आता बघा दिला तुम्हाला याच्यात लावायचं राणे होतच असतोय. बरं लावाळ्यात कांदा चांगला येतो, मुग चांगला येतो.
ही बघितली का जोडी म्हातारी माणसाची आपल्या पुढे निघाली उरक पटापटा.
मलाच बोला नुसतं.
आता म्हातारीने खाल्लाय गारा,
हम्म काय
बघा
त्याच्यामुळे हल्ली.
येड आहे तुम्ही तरी.
लय जपत येत आहे ना.
मग
हा
तुम्ही तिकडे गेलते ना, ते सापाचं काय झालं? केवढा होता?
मारला लय मोठा होता मग.
मारला का नाही मग?
बरं गावला माराय,
लोकांचे काम करा
हा जायला पाहिजे का नाही?
बरं गावला मारा.
जायला पाहिजे का नाही? तिथंच आडवी ती
अरे खरं झालं, पण जोडीदार असलं तर बरं झालं, एकट्याने कसं काय मारायचा.
हाय का?
होते ना.
उद्या काय कमी जास्त झालं तर काय करायचं बरं?
अहो मला मंत्र येतात.
हा इंच उतरायचे.
हा मारू शकतो आपण ताडी.
हा
शिकून बस की एक इकडे एक इकडे कसं काय.
लय लवाळा येत
हे ना आता पावसाने उरकाना बाबा खुरापणी.
वापसच नाही यायला नीट है ना.
हा ना बाया लावल्या होत्या.
अरे पाऊस दररोज रोज येतोय, वापसा कसं होईल?
हा उरकाना ना खुरापणी.
असं वटाड करून घ्यायचं,
उरक की पटापटा रा सगळ्याच्या माग.
अरे ओलय उरकत नाही.
ती कशी म्हणते बघा ना, माणसं म्हणते चवना काढू आप अण्णा.
हाय का? आता मी काय म्हणते का तरी?
भांडण नाही करावा. लेकरू खुरपीत आहे दूध हाताने खुरपीत आहे लेकरू तरी,
त्यांना तर तेवढं दिसत बघा ना, आता काय म्हणले का तरी मी?
नाही नाही खुरपीत आहे ना.
लेकरू दूध हाताने खुरपीत आहे बरं.
नाही अण्णा मी सगळ्यात म्हणतो लय गुणाचं लेकरू आहे.
मग
मग होयो बघा होयो
मी खरंच सांग हाय का? मी काय म्हणले नाही तरी बाई हायो हायो चाललंय तुमचं. त्यांना काय सांगायला त्यांना माहित नाही का तुम?
ती कसं म्हणतोय घरी चला म्हणून सांगायचं मला.
हा मग खुरपीत आहे म्हणल्या तो खवळतच राहतोय ना.
नाही कळत नाही
बघा ना काम त्यांना काम केलेलं दिसतच नाही.
हा
मला वाटतं पटापट.
बरं म्हातारीने चांगलं शिकवलेलं खुरपा ह्याला त्याला.
हा
हा नाही तशी लय सुगरण आहे सगळ्याला.
मग
हम्म काम नाही दिसत.
पाऊस पडल्यामुळे बरं आहे जरा.
हम्म.
वापसा नाही अजून नीट आहे ना.
हा
आता पाऊस कोकणात लागलाय, कसं वापसायचा?
येतो ना आपल्याला मग दुपारून.
हा आपल्या कामाचा घोटाळा करतोय.
काय होतंय?
भाजीचा मोड मोर टाका मी टाकला आणि तुम्ही घेतलाय.
हा काय होतंय?
दन दन करत आहे तिला.
करा तुम्ही.
बंद करतोय होय. घाम पुसा माझा माझा मी म्हणतोय
ते दिली बाई फेकून भाजी.
तिला तापलाच पुसायला लागत. आपलं तांदळाची वाज नीट आहे थोडा जास्त संध्याकाळी
लई तापले, आता दवाखान्यात न्यावं लागेल लवकर.
मी असं बाबा मग चांगली भाजी जगी.
आहे ना.
हा
काय बघ.
जातानी हा
हो नितीन, अहो पोरगी लय तापली, दवाखान्यात जायची, चला ना.
अशी कस काय आपली?
लय तापली फणानून नुसती.
हिरवळ उड्या मारत्यात उन्हात.
हम्म, लय गरम झाली हं.
तापले कस काय हो?
हा लय तापली,
गरम आहे.
होय
काय काम आहे त्यांना
रडती वाढू झालं.
साळू काय होतंय?
नुसतं फिराय.
उन्हात हिंडत असून तुम्ही लक्ष द्यायचं की वहीन.
मग लक्ष दिलंय पण आता काय करीत तापले.
कशाची एकदा निघाले घराच्या बाहेर की निघाले पोरं,
आणि पांडवा कुठे गेले?
म्हणलं ती कुठं गेल्या तर काय माहिती, रोप बीप टाकायचं असतं तर गेले असते ना.
पोरांच्या लक्षच नाही.
येतो मी माघारी. हा?
या मग चला बाय लवकर चला.
कुठं जायचं?
सकाळी गेलं तिकडं,
जाऊ गावातच आता एवढी बार बघू गावात.
गेलं सकाळी पण गेलं तिकडं सापाच्या इकडं, ते काय झालं काय मग? आणि आता पण दवाखान्यात.
अगं मग आता जाऊन ती काय करते, पोरं उन्हात खेळत्यात तापल्यात, न्यावं लागल त्यांना.
लक्ष द्यायचं की आता जरा.
आपण लेकरावर लक्ष द्यायला पाहिजे.
आता काय अगं नाही त्यांनी लक्ष द्यावं, काय करावं. आई बापा जिकडं टाकी द्या तिकडं टाकी द्या पळाल्या.
गेलं तिकडं, आता तिकडे लावले दोन तास, आता इकडे काय माहिती यंदाळच होती काय नाही यायला. कामाचा भरपाची.
आता काय माहिती सलान फिलन लावतो काय माहिती आता.
आता चटी येईल बाई, आता काय करते दवाखान्यात गेले नेले. हा
दादा नाही तोय घरी कवाशी तर.
त्याच्या माग लय काम,
हम्म आमच्या यांना काम सांगा,
मग आता करते ते बी काय करते, करावं लागतंय काम.
दुसऱ्याच्याच कामाचा हमारा करू करू मला.
बरी कर
मजबूत आहे. चल मग. चल.
ते दिलेले गोळ्या त्या व्यवस्थित देऊ.
हा देवा लागत त्यांना.
आमची आता बघा कसली बोलती, कवाच झालंय आता.
आता जाऊ द्या, काय करता बोलली तरी, काय करता आता बोलली तरी, जाऊ द्या म्हणून.
हा तुम्ही सांगा ना समजून बोल शकतो
सांगा ते येते समजून सांगायला, नको काय म्हणून म्हणून.
लय बोलल मला आता फडा फडा फडा.
नाही नाही मी येते ना, येते पोरीला औषध गोळ्या देते, जेवायला घालते, येते.
हा काय जागा कमी जास्त उगाली येत ना. तो बाई पाहिजे होती आधीच. बस इथं
कुणकडे तोंड करू?
कर माझ्याकडेच, आणि दुसरं कुठं करायची तू? माझ्याकडेच कर.
हा ऐक,
तुला जिकडं सोयीस्कर वाटेल तिकडं कर.
तिथं मध्ये मोठी झाली इकडे ये.
ऊन लागत आहे सगळं, शिराळ पळायला का है ना?
हाय का मग का कामाला झाला का तरच याव का?
काय नाही यावा ना, नटून थटून यावा, त्याला काय येतं.
हम्म नटू देता होय तुम्ही. काम करा काम.
बघा टायमाला नटली होती तेव्हाच लय झालं.
तुम्ही लय मागचं काढिता सारखंच.
मग
काय आला आता
फोन आला. हॅलो, का रे? हा होय, शेवटची का? बर बर बर, हा जातो ना. ठेवू का? हं, जातो लगेच.
कुठे जातो?
शरदचा फोन आला होता मला आत्ता.
हम्म
त्याला ती स्कीमचे पैसे भेटायचे आणि ते आजच फॉर्म शेवटचे दिवस आहे म्हणे, आणि ते बाहेर आहे.
त्याची कामं तुम्हाला करायला जायचेत काय?
काय झालं गेलं मग?
हा तुमचं सगळं डोकं बिकं फिरलं काय?
काय
तुम्हाला तर ना मला आता काय बोलू ना तेच कळत नाही.
तू काय झालं तर
मग नुसतं दुसऱ्यांचं उपता घेतलंय तुम्ही काम करायला.
जावा का नाही मग?
काय जावं का नाही, सगळ्यांचीच कामं करत बसा. ह्याने म्हणलं ते तिकडे चल, त्याने म्हणलं तिकडे चल. त्या दिवशी तुम्हाला मी बोलन बोलन म्हणलं, पण मी बोलले नाही तुम्हाला. तुमचं लय नाटके चालल्यात, नुसतं हिंडाय पाहिजे ना तुम्हाला.
काय नाटक केलं? अरे मग ते, ते बाहेर आहे, ते जर तिथं असतात ते मला काय सांगितलं असतं त्यांनी फोन करून?
हा मग ते आला असता का तुमच्या कामाला?
मग
लोकांची कामं करा नुसते. त्या दिवशीच बोलणार होती मी तुम्हाला.
काय
गेले तिकडं त्या बायाला दवाखान्यात घेऊन, ती आली मधीच लगेच.
मग तो या समोर आले म्हणून तरी बरं आहे. ते पुरीचं फन फन दुखत होतं दुखत होतं म्हणलं तर नेणार नाही
हा तिचे नवरा नाही बघा, तिला नवराच नाही.
आहे ना. मग आता ती गे- ते नव्हता घरी ते बी.
मग तुम्ही उपत घेतलंय का? हा ते जाऊ द्या. त्या दिवशी साप निघला तिथं लगेच थोबड घेऊन वरती. मी म्हणते ना आता आपल्याला काम येतं.
अरे मग पोरं पळत पळत सांगायला आले राव मला. तू आता
हम्म लोक नाहीच बघा गावातली, सगळं तुम्हालाच येत गावातली काम. त्या दिवशी भाऊजी आले तर लगेच तोंडवर करून निघाली.
मग आता काय
अहो काय पटत आहे तुम्हाला तुमच्या बुद्धीला? स्वतःच्या घरची कामं सोडल्या तर निघतात लोकांची कामं करायला. तुम्ही एक काम करा ना, तुम्ही राजकारणातच उभा राहा ना.
स्वतः काय? हा मग त्याने काय होईल?
हा मग नाही का तुम्हाला सगळ्यांचं राजकारण करता येईल, लोकांचं नाही का सगळं काम धंदे करता येईल. सोशल नाही का करतात माणसं तसं.
हा होय. तुला नाही सोसायचं रे माझं केलेलं.
आणि तुम्ही आता तसंच केलंय, घरचं सगळं मला करायला लावत्यात.
काय केलंय मी? आ, शेवटची मुदत आहे आता, त्याने जर असतं तर काय लागेल केलं असतं.
हम्म आपलं काम आहेत का ती?
मग आता काय करू मी?
सांगा जरा फोन करून, नाही जमणार म्हणून मला मला लई काम आहे. सगळं नुसतं घरातलं मी वाढायचं, बाहेरचं मी वाढायचं, म्हणते जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. त्या दिवशी तसंच गेलं बोंबलं तोंड वर. जनतेनं उठावा तुम्हाला सांगावं काम. लोक म्हणजे म्हणली पाहिजे या माणसाला नाही का काय सांगितलं लगेच निघतोय तोंडवर करून.
काय
सवय लावल्या तुम्ही लोकांना.
काय सवय लावली मी?
मग काय लावले तुम्हाला माहित नाही होय काय लावलं?
मग आता स- बोलायला सांगायला आले मग जावा का नाही बरं एखाद्या ती येते का नाही आपल्याकडे परत कधी?
हा तुम्हालाच येतंय का सगळं, बाकीच्या लोकांना नाही येतोय? काय बोलाता तुम्ही आणि काय पटत आहे तुम्हाला?
लय त्रास होतो वाटतंय तुला.
तुम्हाला पटत नाही हं? जा मग तुम्ही, तुम्हाला तसं वाटत असेल तर. अहो काय तुम्हाला बोलू का नाही असं झाले मला. घरातली कामं काय मी एकटीच करत बसायची का? गुरांचं बघा, घरातलं बघा, शेतातलं बघा. फोन यायला उशीर का लगेच बाबा निघाला, आलो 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 आलो.
काम करा, त्याला सांगा मला नाही जमणार, करा फोन लगेच. लगेच निघायचं तोंडवर करून. काम दिलं सोडून आता कर म्हणशील एकटी. काम धंदा नुसतं बोंबलत हिंडायचं वरती हिंडायलाच पाहिजे. कारण तर लय भारी.
काय
काय काय
आता तोंड बंद कर, फोन लावलाय मी. हॅलो, अरे बाहेर आहे मी. ती मला मगाशी जे सांगता सांगायचं राहिलं, मी बाहेर आलेलो आहे, तर ते मला नाही निघता येत इथून, मला नाही जमायचं ते काम करायला. तू दुसरं कोणाला तरी फोन कर, हमड्या फिमड्याला असतील घरी बघ. ठेवू का? मला नाही जमायचं राव, ठेव. चल तू समाधान
माझ्या समाधानासाठी म्हणले का मी? असंच आधीच लोकांना जर सांगितलं असतं तर लोकांनी एवढा फायदा घेतला नसता तुमचा. फायदा घेता तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाही आणि तुम्हाला नुसतं बोंबलत हिंडायला पाहिजे तेवढंच. सांगायला उशीर का लगेच बाबा निघतो. आता काय बाई थोबड बघता, चला काम करू लागा. निघाला फक्त तेवढंच पाहायला होतं तुम्हाला. आला बाई फोन लगेच निघाला, बायकोचा विचारच नाही कशी करीन आणि काय करीन.
करतोय ना आता, नको ना बडबड करू लागा.
काय उपकारच करताय मायावरती, काम करताय तर.
नाही जात तो या पशीच बसणार मी आता.
हा राखण बसा नाही म्हणत मी तुम्हाला, काम करू लागा म्हणते.
कोण तो?
लोकांचं उपत घेतल्यासारखं नका वागू जरा. बरं तरी सरपंच पदाला नाही तर आमदारकीला उभा राहायला पाहिजे होतं तुम्ही.
हम्म आलो असतो निवडून, तू फिर ना प्रचार.
हम्म प्रचाराची गरजच नसती पडली तुम्हाला, एवढं करताय तुम्ही गावासाठी म्हणल्यावर. लोकांचं उपत घेतल्यावानी गावाने तसं निवडून दिलं असतं. फुकटमध्ये काम करा.